नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल. उद्या सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी महाविकास आघाडीचे दिग्गज नेते शरद पवार यांची फलटण येथील गजानन चौक येथे जाहीर सभा होणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ उद्या सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता गजानन चौक येथे जाहीर सभा होणार आहे. खरं पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर शरद पवार यांची पहिल्यांदाच फलटण येथे जाहीर सभा होत असून याकडे तमाम फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लक्ष लागले आहे. महत्त्वाचा विषय यामध्ये की महाविकास आघाडीच्या या सभेला जे राष्ट्रवादी काँग्रेसचे सातारा जिल्हाध्यक्ष, माजी सातारा जिल्हाध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे या सभेला उपस्थित राहणार का, याकडे आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेचे लक्ष लागले आहे. माढा लोकसभा मतदारसंघ आता अतिशय चुरशीचा सामना सध्या सुरू असून दिग्गज नेत्यांच्या सभांना प्रारंभ झाला आहे. एकीकडे 30 एप्रिलला जे महायुतीचे उमेदवार खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या जाहीर प्रचार सभेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी माळशिरस येथे येणार आहेत. याचबरोबर आज 28 एप्रिलला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माढा लोकसभा मतदारसंघात जाहीर 3 सभा आहेत. त्याचबरोबर आता उद्या जे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील भैया मोहिते यांच्या प्रचारार्थ शरद पवार यांची फलटण येथे जाहीर सभा होणार आहे. या अगोदरच महाविकास आघाडीचे नेते शरद पवार यांच्या सभा अनुक्रमे दहिवडी, सांगोला, त्याचबरोबर माढा, करमाळा या ठिकाणी झालेल्या आहेत आणि आता फलटण येथे उद्या ही सभा होत आहे. महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी माढा लोकसभेसाठी तब्बल 6 सभा दिलेल्या आहेत. आता कार्यकर्त्यांकडून याबाबत सभेची जोरदार तयारी सुरू असून उद्या आता या सभेसाठी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर उपस्थित राहणार का, याकडे तमाम फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.